आंतरराष्ट्रीय कनेक्शन उघड. ATS कडून 8 कोटी रुपयांच्या ड्रग्ज जप्त, दोन आरोपींना अटक. मुंबई, महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकाने ATS मुंबईत मोठी कारवाई करत 8 कोटी रुपये किमतीचे मेफेड्रॉन MD drugs जप्त केले आहेत. ही धडक कारवाई मुंबईतील उपनगरातील एका गुप्त अड्ड्यावर मध्यरात्री करण्यात आली. मध्यरात्री सापळा रचून कारवाई. ATSच्या गुप्तचर विभागाला या ड्रग्ज रॅकेटबद्दल माहिती मिळाली होती. त्यानुसार ATSच्या विशेष पथकाने अनेक दिवस पाळत ठेवून योग्य वेळ साधत मध्यरात्री धडाकेबाज छापा टाकला. या कारवाईत दोन संशयितांना तात्काळ अटक करण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय कनेक्शनचा संशय. प्राथमिक तपासामध्ये जप्त करण्यात आलेले हे ड्रग्ज आंतरराष्ट्रीय स्तरावरील तस्करांकडून मुंबईत आणले जात होते. मुंबई हे ड्रग्ज रॅकेटचे एक महत्त्वाचे केंद्र बनले आहे, असा संशय व्यक्त केला जात आहे. ATS अधिकारी, नाव गोपनीय, आम्ही दोन्ही आरोपींची कसून चौकशी करत आहोत. या रॅकेटमध्ये आणखी किती जणांचा सहभाग आहे, याचा शोध घेतला जात आहे. लवकरच या आंतरराष्ट्रीय कनेक्शनचा आणि मूळ स्रोताचा पर्दाफाश होईल. ATSने जनतेला आवाहन केले आहे की परिसरात अशा कोणत्याही संशयास्पद हालचाली आढळल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा.